प्रांगणात समोर उपस्थित आहोत. आणि खरं तर आज सकाळपासूनच या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी समर्थक, उमेदवार आणि विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत ही 3 वाजेपर्यंत असल्यामुळं आता सकाळपासून प्रचंड गर्दी कुर्डुवाडी नगर परिषदेच्या समोर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि सध्याची ही परिस्थिती जी आहे, वारंवार पोलीस यंत्रणाकडून आणि कुर्डुवाडी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून सूचना करण्यात येत आहे की उमेदवारासोबत फक्त जे सूचक दिलेले आहेत त्या सूचकांव्यतिरिक्त
आतमध्ये घेतली जाते. इतर उर्वरित जे लोक आहेत ते कृपया बाहेर जायचे.
वारंवार या ठिकाणी निवडणूक यंत्रणाकडून जे आहे सूचना, जे नगरपालिकेचे अधिकारी असतील नगर परिषदेचे, त्यांच्याकडून देण्यात येत आहे. आणि आता एक तासाचा अवधी शिल्लक आहे आणि सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. या नगरपालिकेच्या आवारात वाहनाची किंवा अथवा इतर कोंडी होणे म्हणून पोलीस बंदोबस्त देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात ठेवलेला होता. आणि कार्यकर्ते असतील, समर्थक असतील आणि उमेदवार असतील, ते कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं समर्थन करण्यासाठी या नगर परिषदेच्या समोर मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले होते. आणि जसं जसा उमेदवारीचा अर्ज दाखल करून उमेदवार आणि समर्थक, सूचक, अनुमोदक जे आहेत ते बाहेर येत होते. आणि आता या नगर परिषदेच्या समोरची जी परिस्थिती आहे, दृश्य जे आहेत ते आपण सध्या पाहतोय. आणि या ठिकाणी प्रचंड गर्दी जमलेली होती. आता हळूहळू ही गर्दी जी आहे ती ओसरली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या आसपासच्या परिसरामध्ये जे दुकानं आहेत, शॉप आहेत, त्यामध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील, हे थांबून होते. आणि सकाळपासून आता या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत होते. आणि खरं तर कुर्डुवाडी नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती राजकीय जे जाणकार आहेत त्यांच्याकडून या वर्षीची ही नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती चौरंगी होण्याचं वर्तवलं जातं आहे, बोललं जातं आहे. आणि त्यामुळंच या वर्षीची निवडणूक जी आहे ते रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. आणि खास करून नगराध्यक्षपद जे आहे ते महिलेसाठी आहे आणि त्यामुळंच महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येऊन गेल्याचं पाहायला मिळाले.
हा परिसर जो आहे नगर परिषदेसमोरचा, तो परिसर प्रचंड मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, उमेदवार, समर्थक, विविध पक्षाचे जे फंचे आहेत ते गळ्यात घालून समर्थक जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला उभा राहिलेला असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळंच या वर्षीची कुर्डुवाडी नगरपालिकेची निवडणूक जी आहे त्यामध्ये चुरस असणार आहे, रंगतदार असणार आहे. आणि यावर्षी सत्ता कोणाची असणार आहे, होणार आहे, उमेदवार कोण असतील, कोण निवडून येणार आहेत आणि नगराध्यक्ष कोण होणार आहे याबाबतचे राजकीय अंदाज आतापासूनच या ठिकाणी वर्तवले जात आहेत. गेल्या 40 वर्षापासून कुर्डुवाडीच्या या नगरपालिकेवरती धनंजय डिकुळे यांची सत्ता होती आणि आता या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे, ही सत्ता अबाधित राहणार आहे की, कारण यावर्षी राज्याच्या राजकारणामध्ये कुर्डुवाडी नगर परिषदेच्या निमित्तानं एक वेगळा प्रयोग या ठिकाणी पाहायला मिळाला होतं की शिवसेना जी आहे एकनाथ शिंदे भाई गट, ती शिवसेना यावर्षी
जे उमेदवार आहेत त्यांनी निवडणूक मुख्याधिकारी यांच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षाच्या जवळ लाईनला थांबायचं आहे आणि जे दुसरे आहेत
यावर्षी त्यांच्या समवेत युती केल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
एक उमेदवार मुख्याधिकारी कक्षाच्या बाजूला निवडणूक अधिकारी आहे, त्यांच्यासमोर लाईनला उभं राहायचे. जे उमेदवार आहेत ते एक सोबत एक उमेदवार त्या ठिकाणी उभं राहायचे, बाकी इतर सोबत त्यांनी कृपया बाहेर जायचे.
हा वेगळा प्रयोग राज्याच्या राजकारणामध्ये या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं करण्यात आलेला होता आणि त्याची चर्चासुद्धा राज्यभर झालेली होती. खरं तर स्थानिक पातळीवरची नगरपालिका, नगरपंचायतच्या ज्या आता ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगानं स्थानिक पातळीवरती वेगवेगळ्या पक्षांचे एकत्रित येत आघाड्या झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. पंढरपूर असेल, मोहोळ असेल, त्याचबरोबर कुर्डुवाडी असेल, करमाळा असेल, या ठिकाणी नेते मंडळी जे आहेत ते सत्तेसाठी वेगवेगळ्या पक्षाचे असतील, युती वरच्या राज्याच्या राजकारणातली युती आघाडी वेगळी असेल, परंतु स्थानिक पातळीवरती मात्र काही पक्ष युती एकत्रित आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कारण नगरपालिका नगरपंचायतीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं हा कुर्डवाडीतला पहिल्यांदा हा प्रयोग जो आहे तो राज्याच्या राजकारणामध्ये विशेष खास करून चर्चेला आला होता आणि त्याच पद्धतीनं स्थानिक आघाड्यासुद्धा या नगरपालिका नगरपंचायतीच्या माध्यमातून दिसणार आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी उमेदवार असतील, त्यांचे समर्थक, विविध पक्षाचे स्थानिक नेते मंडळी असतील, ते सकाळपासून उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आणि आता हळूहळू ऊन वाढेल तसं आता या परिसरातली गर्दी जी आहे ती आता कमी होऊ लागल्याचं दिसतंय. 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे या ठिकाणी वेळ आहे आणि त्या अनुषंगानं सकाळीपासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुर्डुवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. तुम्ही जर या Live Maharashtra Zone न्यूजच्या चॅनलवरती नवीन असाल तर Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर देखील करा. Live Maharashtra Zone न्यूजसाठी रमेश शिरसर, कुर्डुवाडी.